Manoj Jarange पाटलाचं आंदोलन थांबलं. मुळात या अधिसूचनेमध्ये नव्यानं मराठा समाजाला काहीच दिलेलं नाही. हे राजकारण करतायत, प्युअरली पॉलिटिक्स करतायत, कारण मराठा समाजाला काहीच मिळालं नाही, फक्त हे भासवण्याचं काम करतायत असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. कायदा म्हणतो मराठा आणि कुणबी ह्या दोन जाती आहेत. जे जुनं होतं त्याच्यात नव्यानं काहीही झालेलं नाही. खेळ करतायत म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि भुजबळ असे मिळून यांचं हे ठरून राजकारण चाललेलं दिसतं. त्यांना ओबीसीची सहानुभूती मिळवायची आणि मराठ्याची दिशाभूल करायची. सरकारनं मराठा समाजाला फसवलंय. आता आम्ही आपण का फसले गेलोय, अनेक प्रश्न निर्माण होतात, पण फसल्या गेलोय हे शंभर टक्के खरं आहे. सर्वप्रथम जय जिजाऊ. मुद्दा असा आहे की सव्वीस जानेवारीला जी अधिसूचना निघाली आणि त्या अधिसूचनेनं Manoj Jarange पाटलाचं आंदोलन थांबलं. मुळात या अधिसूचनेमध्ये नव्यानं मराठा समाजाला काहीच दिलेलं नाही, त्याच्यात काहीच मिळालेलं नाही, त्याच्यात काहीच नव्हतं, तरीसुद्धा आंदोलन का थांबलं हा प्रश्न आहे. हे फक्त भासवल्या गेलं, म्हणजे असं भासवल्या गेलं की मराठा समाजाला आता शंभर टक्के टिकणारं आणि शंभर टक्के मराठ्यांना आता आरक्षण दिलंय आणि ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनं दिलंय आणि आता विजयी होऊन Manoj Jarange पाटील परत निघाले असं भासवण्यात आलं. परंतु खऱ्या अर्थानं जो गोरगरीब समाज भावनेच्या पोटी जो समाजाचा उद्रेक होता तो जरांगे पाटलाच्या पाठीशी उभा राहिलेला होता. सव्वीस जानेवारीला अगदी पूर्ण महाराष्ट्रातून समाज त्या ठिकाणी निघालेला होता की आता नक्कीच काहीतरी फायनल होणार आहे, परंतु तसं काहीही झालं नाही. असं का केलं याची उत्तरं मात्र आपल्याकडे नाही. दुसरं असं आहे की भुजबळासह ओबीसीचे नेते जे बोलतायत वडेट्टीवारासह की आम्ही असं करू, आम्ही तसं करू, आम्ही विरोध करू, जसं काही मराठा समाजाला खूप काही मिळालंय आणि आम्ही आता ते मिळू देणार नाही. मुळात मुद्दा असा आहे, हे राजकारण करतायत, प्युअरली पॉलिटिक्स करतायत, कारण मराठा समाजाला काहीच मिळालं नाही, फक्त हे भासवण्याचं काम करतायत असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. म्हणजे मराठा समाजाला असं वाटावं की आपल्याला खूप काही मिळालेलं आहे आणि आता हे मिळू देत नाहीत असं आहे. आणि तिसरी गोष्ट ही महत्त्वाची आहे की त्या अधिसूचनेमध्ये जे दोन शब्द महत्त्वाचे आहेत ते आहे सगळे सोयरे. परंतु सगळे सोयरे कोण, तर ते सगळे सोयरे पितृसत्ताक पद्धतीनं आलेले, म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा, अर्थात भावकीतले, दुसरे नाही, पुढचे नाहीत. त्यानंतर दुसरा जो शब्द आहे सजातीय. आता सजातीय जर आपण म्हणायला गेलो तर कुणबी मराठा ही एकच जात आहे. गायकवाड आयोगाकडे आपण एकशे सव्वीस पुरावे दिले, एकतीस पानाचं प्रकरण लिहिलं, पण आपण जरी तसं म्हणत असलो आणि हे खरं असलं तरी कायदा तसं म्हणत नाही. कायदा म्हणतो मराठा आणि कुणबी ह्या दोन जाती आहेत, कारण त्र्याऐंशी नंबरला कुणबी ही ओबीसीमध्ये आहे तर ओपनमध्ये मराठ्यांची यादीत आहे, त्यामुळे दोन टायटल आहेत, त्यामुळे ही एक जात होऊ शकत नाही. कदाचित सजातीय म्हणून जर प्रमाणपत्र कुणबीचं मराठ्याला दिलं गेलं तर उद्या ते व्हॅलिड होणार नाही. कदाचित एखाद्या अधिकाऱ्यानं ते व्हॅलिड केलं तर न्यायालयात ते टिकणार नाही, कारण हा देश संविधानावर चालतो, कायद्यावर चालतो आणि सहा हजार जातीचे जे जात पडताळणीचे निकष आहेत ते सगळ्या जातींना एकच असतात. तसे सुप्रीम कोर्टाचे सुद्धा डायरेक्शन आणि जजमेंट आहे, त्यामुळे त्यामध्ये बदल होऊ शकत नसतात, त्यामुळे सजातीय होऊ शकत नाही. आणि सगळे सोयरे पितृसत्ताक असल्यामुळं आईची जात मुलांना लागणार नाही किंवा पत्नीची पतीला आणि पतीची पत्नीला अशीही लागणार नाही, त्याच्यामुळं त्यातून काहीही होणार नाही. जे जुनं होतं त्याच्यात नव्यानं काहीही झालेलं नाही. आणि Chhagan Bhujbal शंभर टक्के राजकारण करत आहेत, त्यांना ते राजकारण करायचं आहे, त्यांना ओबीसीची सहानुभूती मिळवायची आणि मराठ्याची दिशाभूल करायची की तुम्हाला खूप काही मिळू लागले आणि मी मिळू देणार नाही आहे. आणि ओबीसींना हे दाखवायचं आहे की तुमच्या ताटातलं चाललंय, मी तिथे उभा आडवा झालोय, मला मंत्रिपदाची, आमदारकीची किंवा कशाचीही म्हणजे पर्वा नाही, मी हे करेल. उगे हे नाटकं आहेत सगळे, हे प्युअरली राजकारण आहे. म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो. म्हणजे मंत्रिमंडळातला मंत्री अशा पद्धतीनं सरकारच्या विरोधात सातत्यानं वारंवार जर बोलत असेल तर मुख्यमंत्री त्यांना मंत्रिमंडळातून काढून का टाकत नाही? किंवा यांना जर ते पटत नाही त्यांचे सगळे निर्णय, तर हे मंत्रिमंडळातून बाहेर का पडत नाही? म्हणजे काय नाटकं आहे ते? हे मूर्खात बनव, मूर्खच काढणे सगळ्यांना, असा विषय.
म्हणजे तुम्हाला असं म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का बाबा की अं, मंत्री Chhagan Bhujbal असतील, मुख्यमंत्री असतील, हे मराठा समाजासोबत फक्त खेळ करताय म्हणून?
खेळ करतायत म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि भुजबळ असे मिळून यांचं हे ठरून राजकारण चाललेलं दिसते. आणि हे आता सामान्य माणसाचे लक्षात यायला लागले. फक्त काय झालंय की हे आंदोलन या पद्धतीनं संपल्यामुळं एक वाईट याचं वाटतंय, कारण त्यांनी बरोबर प्लॅन करून हे संपवलंय आणि सरकारनं मराठा समाजाला फसवलंय. आता आम्ही आपण का फसले गेलोय, अनेक प्रश्न निर्माण होतात, पण फसल्या गेलोय हे शंभर टक्के खरं आहे. गेल्या चाळीस वर्षापासून आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब हे मराठा समाजाचा सरसकट ओबीसीत समावेश व्हावा, मराठा समाजाला संविधानिक आरक्षण मिळावं, मराठा समाजाला न्याय मिळावा याच्यासाठी सातत्यानं लढतायत. आणि अशा वेळी त्यांना विचारलं गेलं की तुम्ही नेता मानता का? आता Sambhaji Brigade, मराठा सेवा संघ आणि मराठा आंदोलन, एका आंदोलनाचा नेता आणि त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा, एवढं आम्ही सांगू शकतो. आमचे नेते पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत, आमचे नेते वेगळे आणि हे आंदोलनापुरता नेता वेगळा, हा भाग वेगळा आहे. दोन हजार तेराला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांनी नारायण राणे समिती नेमली होती आणि त्यांनी अहवाल घेऊन सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. तेव्हा संभाजी ब्रिगेडनं, आमचे अध्यक्ष संभाजी ब्रिगेडचे मनोजदादा आखरे, महासचिव सौरभदादा खेडेकर यांनी प्रेस घेऊन सांगितलं होतं की हे आरक्षण टिकणार नाही. त्यावेळी लोकांनी आम्हाला शिव्या घातल्या, ट्रोल केलं, घाणघाण बोलले, परंतु जे सत्य आहे ते सांगण्याचं काम आम्ही करतो. तेव्हा केलं, ते टिकलं नाही. त्यानंतर दोन हजार अठराला फडणवीस सरकारनं आरक्षण दिलं सोळा टक्के, ते पण टिकणार नाही. सेम आम्ही संभाजीनगरला प्रेस घेऊन सांगितलं की हे आरक्षण टिकणार नाही आणि शेवटी ते टिकलं नाही. तेव्हा लोकांनी आम्हाला शिव्या घातल्या, ट्रोल केलं, घाणघाण बोलले, परंतु जे सत्य आहे ते सत्य आहे. तिसरंही आता ही अधिसूचना काढली आहे शिंदेंनी, याच्यात काही नाही आहे. किंवा हे जे सर्वेक्षण चाललंय आणि मराठा समाजाला एकशे अठ्ठेचाळीस प्लस तीस चाळीस प्रश्न असे दोनशे प्रश्न विचारले जातात, एकोणावीसशे नव्वदच्या अगोदरचे प्रश्न विचारले जातात. म्हणजे तुम्ही एस सी एस टीपेक्षाही म्हणजे त्यावेळची परिस्थिती काय होती, आजची परिस्थिती काय आहे, एक्स्ट्राऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस एस सी एस टीचं आरक्षण आम्ही मागतच नाही आहे. पन्नास टक्क्याच्या वरच्या अधिकार राज्य सरकारला नाहीच आहेत. त्या ज्या पद्धतीनं हे सगळं चाललंय हे दिशाभूल करणारं चाललंय. आत्ताही हे सरकार काही देईल असं वाटत नाही, परंतु निवडणुकीपूर्वी आता हे सरकार काय करतंय ते बघू. नाही तर सरकारचा जर उद्देश आरक्षण संविधानिक देण्याचा नसेल तर Sambhaji Brigade, विविध संघटना, समाज म्हणून आम्ही परत एकदा या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.